मित्रांनो, कधी कधी आयुष्यामध्ये असं काही घडतं ज्याच्यामुळे आपण देवाला आणि नशिबाला दोष देतो, पण त्याच्यानंतर समजतं की हे तर माझ्या आयुष्यामध्ये घडलेली एकदम चांगली गोष्ट होती. आजची हे गोष्ट ऐकल्यानंतर तुमचा विचार करण्याचा दृष्टिकोनच पूर्णपणे बदलून जाईल. एका दिवशी बादशाह अकबर आपल्या राजवाड्यामधील बागेमध्ये फेरफटका मारत होता आणि त्यांच्याबरोबर त्यांचे विश्वासू आणि बुद्धिमान मंत्री बिरबल सुद्धा होते. फिरता फिरता अकबराच्या हाताला धारदार झाडाची फांदी लागते, ज्याच्यामुळे त्यांना खूपच त्रास होतो आणि जखम तेवढी मोठी नव्हती, पण रक्त खूपच निघत होतं. तेव्हा अकबराला खूपच त्रास होतो. तेव्हा तिथं बिरबल शांतपणे येऊन म्हणतो, जे काही घडतं ते आपल्या चांगल्यासाठीच घडतं. तेव्हा अकबराला खूपच भयंकर राग येतो. तो म्हणतो की मला इथं लागलेलं आहे आणि तू म्हणतोस की जे होतं हे चांगल्यासाठीच होतं. मग तो रागाच्या भरामध्ये बिरबलाला तुरुंगामध्ये टाकण्याचा आदेश देतो. आणि काही दिवसांनी अकबर जंगलामध्ये शिकारीसाठी जातात आणि त्यावेळेस त्यांच्यासोबत कोणीही राहत नाही. मग त्यावेळेस तिथं अचानक भरपूर तिथे आदिवासी येतात आणि त्या राजाला पकडतात आणि आदिवासी लोक त्यांच्या देवासाठी एका माणसाचा बळी द्यायचा असतो. मग ही गोष्ट समजल्यानंतर राजा खूपच घाबरतो. मग त्याला त्याचा मृत्यू पुढे दिसतो. पण तेवढ्यातच एका आदिवासीची नजर त्या राजाच्या लागलेल्या बोटावरती पडते आणि ते सगळे आदिवासी एकत्र येऊन चर्चा करतात आणि म्हणतात की हा तर माणूस अपूर्ण आहे आणि आपल्याला देवासाठी पूर्ण माणसाचा बळी पाहिजे आहे. आपल्या देवासाठी अपूर्ण माणसाचा बळी देता येणार नाही. ह्या गोष्टीमुळं ते आदिवासी लोक त्या राजाला सोडून देतात. आणि राजवाड्यामध्ये परतल्याच्या नंतर अकबराला बिरबलाचे शब्द आठवतात की आपल्या आयुष्यामध्ये जे काही होतं हे आपल्यासाठी चांगलंच घडतं. तेव्हा राजाला त्याची चुकी समजते आणि बिरबलाला तुरुंगामधून मुक्त करतात. तेव्हा अकबर बिरबलाला म्हणतो, मला जखम झाल्यामुळे मी वाचलो हे गोष्ट तर मी मान्य करतो, पण तुला तुरुंगामध्ये टाकणं हे कशासाठी चांगलं झालं? तेव्हा बिरबल हसून राजाला म्हणाला, राजासाहेब, मी जर आज तुरुंगामध्ये नसतो तर तुमच्यासोबत मी आज शिकारीला गेलो असतो. मग आदिवासी लोकांनी माझा बळी दिला असता आणि आज ह्या ठिकाणी इथं तुम्ही सुद्धा राहिला नसतात आणि मी सुद्धा राहिलो नसतो. आणि हे ऐकल्यावर अकबर राजा एकदम शांत होतात आणि त्यांना जीवनाचा पूर्ण खरा अर्थ समजतो. मित्रांनो, ह्या गोष्टीवरून आपल्याला असं शिकायला भेटतं, आपल्या आयुष्यामध्ये जर कोणती गोष्ट वाईट झाली तर ते त्या काळापर्यंत आपल्याला वाईट वाटते, पण आपल्याला नंतर समजतं आपल्या आयुष्यामध्ये जे काही झालं तर ते आपल्या चांगल्यासाठीच झालं. मित्रांनो, जर तुम्हाला हे जर स्टोरी आवडली असेल आणि आयुष्यामध्ये सकारात्मक विचार करण्यासाठी जर तुम्हाला मदत झाली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या पूर्ण मित्रपरिवाराला हे व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि अशाच कथा आणि विचारांसाठी Harsh-Vichar ह्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण जर विचार बदलले तर आयुष्य आपोआपच बदलणार आहे.